बियर शॉपीच्या गोंडस नावाखाली देशी विदेशी दारूचा खुलेआम विक्री, राज्य उत्पादन शुल्कच्या ब विभागाच्या निरीक्षकाचे कमालीचे दुर्लक्ष. सोलापूर वाईन शॉपचे परवाने बंद झाल्यावर राज्य सरकारने महाराष्ट्रामध्ये बियर शॉपी सुरू करण्यासाठी विविध नियम व अटी शर्ती लावून तसेच वार्षिक फी आकारून बियर शॉपीचे परवाने दिले गेले. बियर शॉपीमध्ये विविध कंपनीचे बियर ठेवण्यासारखी व विक्री करण्यासाठी परवानगी दिली जाते. बियर शॉपीमध्ये फक्त बियर विक्री केली जाते अथवा नागरिकांना शॉपीमध्ये पिण्यासाठी उपलब्ध करून दिले जाते. सदर बियर शॉपीमध्ये फक्त बियरची विक्री केली जाते की अन्य देशी विदेशी मद्य विक्री केली जाते, याची तपासणी व पडताळणी व कारवाई राज्य उत्पादन शुल्कच्या ब विभाग निरीक्षक यांच्यामार्फत केली जाते. राज्य उत्पादन शुल्क ब विभाग गोंडस नावाखाली खुलेआम देशी मद्य देशी विदेशी मद्य विक्री अतिशय जोमात सुरू असून बियर शॉपीच्या राज्य सरकारच्या मूळ परवानगी हरताळा फसण्याचे काम बियर शॉपीच्या चालकाकडून होत असून ब विभागाच्या निरीक्षक व दुय्यम निरीक्षकाच्या नजरेत ही बाब येत का नाही, असा प्रश्न सुजाण नागरिकांना पडला असून मुळात बियर शॉपीमध्ये फक्त बियर विक्रीस परवानगी असताना बेका बेकायदेशीररित्या देशी विदेशी मद्य विक्री होतेच कशी, हा कळीचा मुद्दा निर्माण झाला आहे. राज्य उत्पादन शुल्कच्या सोलापूर जिल्हा अधीक्षक म्हणून नुकताच पदभार घेतलेले कर्तव्यदक्ष व कडक शिस्तीचे भाग्यश्री जाधव या राज्य उत्पादन शुल्क ब विभागातील बियर शॉपीमध्ये खुलेआम व राजरोसपणे देशी विदेशी मद्य विक्रीबाबत संबंधित बियर शॉपीचे परवाने रद्द करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.